सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदींची नाशिकमध्ये सभा आहे. कांद्याच्या भावाच्या प्रश्नावर मोदी काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. नाशिकमध्ये पिंपळगाव बसवंत इथे मोदींची सभा होतीये. खासदार हेमंत गोडसे, भारती पवारांसाठी मोदींची नाशिकमध्ये ही सभा होत आहे. चंदन पूजाधिकारी आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. चंदन, आपण बघतोय की नाशिकमध्ये पेटलेला कांद्याचा प्रश्न असेल किंवा इतर विविध प्रश्न असतील, मोदी नेमकं काय बोलतात याची उत्सुकता नाशिककरांना लागून राहिलेली असेल. कसं वातावरण तुम्ही पाहताय?
निश्चितपणे पुढच्या काही वेळातच या ठिकाणी नरेंद्र मोदी यांचं व्यासपीठावर आगमन होईल आणि त्यानंतर सभेला सुरुवात होईल. एकूणच ही सभा जी आहे ती nashik लोकसभा आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारांसाठी घेण्यात आलेली आहे आणि या सभेची तयारी जी आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे, पूर्ण झालेली आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह मोठ्या प्रमाणात बघायला मिळतोय. मागे आपण जे व्यासपीठ बघतोय त्या व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आलेला आहे आणि या सिंहासनावर बसलेल्या पुतळ्याला हार अर्पण करून, पुष्पहार अर्पण करून नरेंद्र मोदी आपल्या भाषणाला सुरुवात करणार आहेत. एकूण nashik लोकसभा मतदारसंघ असेल, दिंडोरी लोकसभा मतदारसंघ असेल, यामध्ये कांद्याचा जो प्रश्न आहे, त्याप्रमाणे पेन्शन धारकांचा जो काही प्रश्न आहे तो गेल्या काही दिवसांपासून पेटलेला आहे आणि या संदर्भामध्ये नरेंद्र मोदी नेमकं आता काय भाषणामध्ये उल्लेख करतात, बोलतात, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र या सभेची तयारी जी ती अंतिम टप्प्यात आलेली आहे, संपलेली आहे आणि एकूणच पुढच्या काही वेळातच नरेंद्र मोदी या ठिकाणी सभास्थानी दाखल होऊ शकतात. आपण बघू शकतो कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि कार्यकर्त्यांचा उत्साह देखील या ठिकाणी शिगेला पोहोचलेला आहे. अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत, कांद्याचा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे विरोधकांवर आता नरेंद्र मोदी नेमकं काय कशा पद्धतीने हल्ला करतात हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी अगदी
त्यामुळे एकूणच आजच्या या संपूर्ण नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या ठिकाणी बघायला मिळते आहे आणि दुसरीकडे पोलिसांचा अगदी तगडा असा बंदोबस्त जो आहे तो या संपूर्ण 80 ते 90 एकर.
अगदी अगदी. आणि या संदर्भातले सगळे ताजे अपडेट जे आहेत ते आम्ही तुमच्याकडून घेणार आहोतच. तुर्तास धन्यवाद चंदन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.